नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माळेगावचे सरपंच नारायण नागमोडे यांची अहमदपूर तालुका ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी झाली निवड. युवा कार्यकर्ते, माळेगावचे सरपंच, मार्केट कमिटीचे संचालक, आमदार बाबासाहेब पाटील यांचे कट्टर समर्थक नारायण नागमोडे यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अहमदपूर तालुका ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मान करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. कर्तव्यदक्ष सरपंच असलेले नारायण नागमोडे हे कुशल संघटक असून माळेगावचे सरपंच म्हणून त्यांनी गावात अल्पावधीतच गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात कामे केली आहेत. त्याचबरोबर व्यक्तिगत लाभाच्या योजना, विहिरी, गोटे, घरकुल आदीचे लाभ गावकऱ्यांना मिळवून दिले आहेत. अशा या सक्रिय क्रियाशील कार्यकर्त्याची निवड ओबीसी सेलच्या तालुका अध्यक्षपदी झाल्याबद्दल पक्षाला त्यांच्या निवडीचा मोठा फायदा होणार असून त्यांच्या या निवडीबद्दल माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, आमदार बाबासाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष यशवंत केंद्रे, गजू पवार, तानाजी राजे, अविनाश मंदाडे, मार्केट कमिटीचे संचालक किशोर पाटील, शिवाजी खांडेकर, रामदास कदम, माधव पवार, सतीश नवटक्के, उद्योजक प्रकाश फुलारी आदींनी अभिनंदन केले आहे.